shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या सहा एप्रिल वार रविवार आणि या दिवशी आलेली आहेत श्रीरामनवमी, तसेच या दिवशी चैत्र नवरात्रीची देखील समाप्ती होणार आहे. चैत्र नवरात्रीच्या नवव्या दिवशी प्रभू श्रीरामांचा जन्म झाला होता आणि म्हणून हा दिवस अगदी धूमधडाक्यात साजरा केला जातो. या दिवशी रावणाच्या अत्याचाराचं खात्मा करण्यासाठी भगवान विष्णूंनी राम अवतारात जन्म घेतला होता. श्रीराम हे भगवान विष्णूंचे सातवे अवतार मानले जातात. नेत्रयुगात धर्माच्या स्थापनेसाठी त्यांचा जन्म झाला होता. याच दिवशी पहा बुध तसेच गुरु, शुक्र आणि शनी ग्रहांचा एक अतिशय विशेष योग निर्माण झाला होता. हे सर्व ग्रह त्यावेळी आपापल्या उच्च राशीत विराजमान होते आणि म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या श्रीरामनवमीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला फक्त ही एक वस्तू. सर्व अडचणीतून मार्ग मिळेल. घरातील सर्व दोष अडचणी नष्ट होऊन घरात इतका पैसा येईल की सात पिढ्यांचे दारिद्र्य हे संपेल. घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू गाईला खाऊ घालायची आहेत, कोणत्या वेळेत खाऊ घालायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा ही एक वस्तू गाईला खाऊ घालायची आहे. चैत्र नवरात्रीत म्हणजेच उद्या श्रीरामनवमीच्या दिवशी रवियोग तयार झालेला आहे. या रवियोगामुळे कुंडलीतल्या सर्व प्रकारच्या दोषांपासून मुक्ती मिळेल. हा योग अत्यंत शुभ मानला जातो, ज्यामध्ये सूर्याचा प्रभाव हा प्रचंड असतो. श्रीरामांची मनोभावे पूजा केल्याने आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते आणि सर्व इच्छा मनोकामना ह्या देखील पूर्ण होतात. आता उद्याच्या दिवशी तुम्हाला गाईला ही एक वस्तू खाऊ घालण्यापूर्वी सकाळी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती एक उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहील.
जर आपल्या कुटुंबामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल किंवा आई मुलांची असेल, तसेच घरामध्ये सतत आजारपण असेल, आलेला पैसा हा आजारपणामध्येच निघून जात असेल, उद्योग व्यवसाय आहे परंतु तो चांगला चालत नाही, घरामध्ये कोणतंही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, मुलं सतत हट्टीपणा करत असेल, तसेच आपल्या घराला कोणी नजरबाधा केलेली असेल, नजरदोष लावलेली असेल, त्यामुळे आपल्या घरामध्ये वारंवार अडचणी येत असेल, कुटुंबाची प्रगती ही थांबलेली असेल, तर उद्या तुम्ही घराच्या मुख्य दरवाजावरती हा उपाय सकाळी नक्की करा. तर आपल्याला हा उपाय करण्यापूर्वी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर ना स्वच्छ कपडे परिधान करायचे. एक तांब्याचा कलश घ्यायचा, कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं, थोडीशी हळद टाकायची आहे आणि हळदीयुक्त पाणी हे आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे. त्यानंतर हळदीने एक स्वस्तिक हे आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती देखील काढायचं आहे. हळदीचं लेपन हे उंबरठ्यावरती करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला तुळशीचं एक मूळ जे असतं तर ते घ्यायचं आहे, स्वच्छ धुवून काढायचं आहे आणि हे मूळ आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती बांधायचं आहे. तुम्ही आतल्या साईडने बांधलं तरीही चालेल किंवा बाहेरच्या साईडने बांधलं तरीसुद्धा चालेल. जेव्हा आपण तुळशीचं मूळ हे घराच्या मुख्य दरवाजावरती बांधत असतो तेव्हा देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा कायम आपल्या कुटुंबावर राहतो आणि घरातील नकारात्मक ऊर्जा ही देखील दूर होते. आणि म्हणून उद्याच्या दिवशी हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. जर तुम्हाला तुळशीचं मूळ भेटलं नाही तर मग तुम्ही आंब्याचं मूळ जे आहे तर ते सुद्धा आणून हा उपाय करू शकता. आणि यानंतर दिवसभरामध्ये तुम्हाला ही एक वस्तू जी आहे तर ती गाईला खाऊ घालायची आहे. जर तुम्हाला वारंवार पैशांच्या अडचणी येत असेल, तुमच्या खिशामध्ये पैसा हा टिकत नसेल किंवा पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद झालेले असेल, प्रयत्न आणि कष्ट करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, यामुळे तुमच्या घरातील गरिबी आणि दरिद्री ही संपायचं नाव घेत नसेल किंवा तुमच्या कोणत्याही इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होत नसतील तर उद्याच्या दिवशी तुम्ही ही एक वस्तू गाईला नक्की खाऊ घाला. आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवी देवता वास करतात आणि जेव्हा आपण ही वस्तू गाईला खाऊ घालतो तेव्हा तेहतीस कोटी देवी देवता हे आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी या दूर होतात.
उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडीशी चणा डाळ जी असते तर ती भिजवायची आहेत. दोन ते तीन तासासाठी ही डाळ भिजवून घ्यायची आहेत आणि यानंतर त्या डाळीवरती एक गुळाचा खडा ठेवायचा आहे, एक पाण्याचा तांब्या भरून घ्यायचा आहे. यानंतर या दोन्ही वस्तू घेऊन तुम्हाला गायीपाशी जायचं आहे. गेल्यानंतर ना सर्वप्रथम हे पाणी तुम्हाला गायीच्या पायांवरती ओतायचं आहे. गाईला हळदी कुंकू लावायचं आहे आणि यानंतर ही चणा डाळ आणि गूळ जो आहे तर तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. जेव्हा तुम्ही ही वस्तू गाईला खाऊ घालता तेव्हा लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते आणि लक्ष्मीच्या कृपेने आपल्या सर्व आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. ही वस्तू खाऊन झाल्यानंतर ना शक्य असेल तर गाईला अकरा प्रदक्षिणा तुम्ही नक्की करा. अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर ना दोन्ही हात जोडून मनोमन आपली इच्छा जी आहे तर ती व्यक्त करायची आहे. त्याचबरोबर या गाईच्या पायाखालची थोडीशी माती जी आहे तर ती आपल्याला घरी आणायची आहे. एका प्लेटमध्ये तुम्हाला ही माती घेऊन आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. त्या मातीला हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहेत आणि दुसऱ्या दिवशी सोमवार आहे तर ही माती देवघरामधून उचलून तुम्हाला तुळशीच्या कुंडीमध्ये टाकायची आहे. यामुळे आपल्या घराकडे लक्ष्मी ही नेहमी आकर्षित राहते आणि घरात चहूबाजूने धन संपत्ती पैसा हा येऊ लागतो. आपल्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत तर त्या देखील दूर होतात. ही माती घरात आणल्याने घरातील वास्तुदोष, पितृदोष हा देखील दूर होतो. यामुळे कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे छोटे छोटे उपाय उद्या रामनवमीच्या दिवशी करायचे आहेत. चैत्र नवरात्रीचा हा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे हे दोन्ही उपाय तुम्ही नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.